काल लातूरच्या लोक महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान प्रचारासाठी आलेले रविंद्र चव्हाण हे प्रचारादरम्यान बोलत असताना एक वाक्य बोलून गेले की आम्ही विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसून टाकणार. मला त्या माणसाची कीव येते, त्यांच्या बुद्धीची कीव येते. अरे, विलासराव देशमुख हे कोण आहेत? हं. लातूर जिल्हा नाही, मराठवाडा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या श्वासामध्ये विलासराव देशमुख साहेब आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये देशमुख साहेब आहेत आणि तू त्यांच्या आठवणी पुसून काढणार? हं. असे किती एक आले, किती एक गेले, पण तुला एक सांगतो भाऊ, तू काही जरी केला ना, किती जरी झक मारली, पण आमच्या हृदयामधलं जे विलासराव देशमुखांचं स्थान आहे हे ऑलरेडी कोरलेलं आहे. ते तू आणि ते तुझे ते चार काय आहेत ते बीजेपीचे भिकारचोट, यांच्यानं आमच्या मनात मधलं स्थान काढता येणार नाही. ढेगी आहे, आम्ही काँग्रेसचे नाही किंवा बीजेपीचे नाही, पण एक सरपंच पदापासून ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ते भारताचा केंद्रीय मंत्री पदापर्यंत मजल मारलेला, जो सच्चा शेतकऱ्यांच्या प्रती प्रेम असलेला, शेतकऱ्यांच्या बद्दल आपुलकी असलेला, शिक्षणाबद्दल आवड असलेला, तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये लातूरचं नाव हे शिक्षणामध्ये सर्वात मोठं करणारा माणूस म्हणजे विलासराव देशमुख साहेब आहेत. या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे. आणि तू आला काल येऊन म्हणतो आम्हाला की विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसून टाकणार. सोडून दे, तुझ्या नाही होत, होणार नाही. आणि ती तुझी अख्खी सेना जरी आली ना, ती कुठली ती पार दिल्लीवाले जरी आले, गुजरातवाले जरी आले तरी होणार नाही. हे लातूर आहे पिल्लू, इथं प्रत्येक माणूस, प्रत्येक लहान लेकरापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येक जण विलासराव देशमुख साहेबांच्या विचारावर चालणारे माणसं आहेत. काय केलं ना आमच्यासाठी देशमुख साहेबांनी? खूप काही केलं आमच्यासाठी. आणि आम्ही त्यांना विचार विसरतो. हं, आम्ही त्यांना देव मानतो, आम्ही त्यांचं स्थान हृदयामध्ये कोरलंय. असे कोणी येतील ऐरे गैरे आणि आम्हाला शिकवतील की आम्ही यांना त्यांच्या आठवणी पुसून टाकू मग. अरे जा, तुझ्यासारखे लई लई बघितले आम्ही, किती एक आले किती एक गेले, धुळीला मिळून गेले. पण देशमुख साहेबांचं नाव हे अजरामर आहे. कालही होतं, आजही आहे आणि भविष्यातही राहणार. आलं लक्षात? हे लातूर आहे पिल्लू, इथं नाद हा, आणि ती देशमुख साहेबांचा. हा, आणि मला अशा माणसांच्या बुद्धीची कीव वाटते. आपण एक मोठ्या पदावर नेतृत्व करतोय, एक मोठे ने जबाबदार नेते आहात आणि त्यांनी तीही कैलासवासी देशमुख साहेबांवर, जे माणूस आज हयात नाही त्यांच्यावर अशा टीक टीका टिप्पणी करावी.
ह्या रविंद्र चव्हाणांचा हा जो शब्द आहे त्यांनी माघार घ्यावा. आम्ही जाहीर तर निषेध करतोच करतो, त्यांनी नाही शब्द जरी माघार घेतला तरी आम्ही त्यात अशा माणसांना कोलतो, कारण आमच्या भावना दुखावल्या गेल्यात. कारण आम्ही लातूरचे माणसं, लातूरची नाळ असणारे माणसं आहोत आणि त्यातल्या त्यात आमचं दैवत देशमुख साहेब आहेत, हे लक्षात ठेवायचं. कालही, आजही आणि उद्याही फक्त देशमुख साहेब. मुख्यमंत्री कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे देशमुख साहेब आहेत. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला विचारा की मुख्यमंत्री कसा असावा, कोणासारखा असावा, प्रत्येकाच्या तोंडून एकच उत्तर येणार, विलासराव देशमुख साहेबांचं. अरे ज्या माणसांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन जी मैत्री जपली, तुमच्यासारख्या नाही. अरे विलासराव देशमुख साहेबांना मुख्यमंत्री असताना कित्येक जणांना आयात करता आलं असतं त्यांच्या पक्षामध्ये, पण त्यांनी ती केलं नाही, कारण त्यांची ती संस्कृती आहे, त्यांचा जो सामाजिक सलोखा आहे याची जाणीव असणारा तो माणूस आहे. आणि तुम्ही अशा माणसावर टीका टिप्पणी करता, दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. एवढ्या खालच्या थराला जाऊन तुम्ही राजकारण करता. भलेही तुम्ही काँग्रेसवर टीका करायच्या होत्या, काँग्रेसच्या नेत्यावर टीका करायच्या होत्या, पण तुम्ही जे माणूस आज हयात नाही अशा माणसावर, आणि तीही आमच्या दैवतावर, सुधरा जरा सुधरा, येणारा काळच दाखवेल तुम्हाला. कारण ते म्हणतात ना, पायली भरल्यानंतर माणूस कसा वागतो तसं तुमचं चालू आहे. एवढी जनता तुमच्या पाठीशी असताना तुम्ही ती देशमुख साहेबावर टीका टिप्पणी करता, दुर्दैव आहेत. यांची यांच्या पार्टीची मला कीव वाटते, लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या माणसाने तळागाळातील लोकांपर्यंत आपली आपुलकी, आपली नाळ जोडून ठेवली, जरी हा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ते भारताचा केंद्रीय मंत्री झाला तरी त्यांचा जो सामाजिक सलोखा होता, त्यांची जी ग्राउंड लेवलची ग्राउंड लेवलवर असणाऱ्या माणसांची जी नाळ होती ती खूप मजबूत होती. त्याची सर कोणालाच येणार नाही, कारण ते आम्ही जाणतो, कारण आमच्या हृदयामध्ये ते आहेत, कारण त्यांनी आमच्या हृदयावर अधिराज्य गाजवलंय.
आणि तुम्ही निघा त्यांच्या आठवणी पुसायला. वारे बहादर, चांगला आहे, चांगला आहे. बघूत, दाखवा पुसून. आमच्या आहेत ठेवलेल्या कोरून आठवणी. आमच्या प्रत्येक श्वासावर, श्वासामध्ये देशमुख साहेब रुजलेले आहेत हो. का तुम्ही आमचे श्वास बंद करणार आहेत का? आणि म्हणे आठवणी पुसणार. काही होत नाही तुमच्या. आज लातूरची ओळख ही फक्त देशमुख साहेबांमुळे आहे. म्हणजे तुम्ही लातूरची ओळख पुसून टाकणार आहात का? लातूर म्हणलं का कुठेही जा, महाराष्ट्रामध्ये जा, भारतामध्ये जा, लातूर म्हणलं का सर्वात अगोदर नाव येतं ते म्हणजे आमच्या देशमुख साहेबांचं. म्हणजे तुम्ही लातूरचं नाव पुसणार आहात का? तुम्हाला लातूरची जनता माफ करेल का? नाही, बिलकुल नाही, कधीच करणार नाही. लातूरकरांच्या तर भावना दुखावल्याच गेल्या, पण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. कारण देशमुख साहेबासारखं नेतृत्व हे मिळालं नाही आणि मिळणारही नाही. तुम्ही लातूर जिल्हा नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला विचारा, शेतकऱ्याची जाणीव काय असते, शेतकऱ्याबद्दलचं प्रेम काय असतं. एक मुख्यमंत्री आपण एक संविधानिक पदावर बसल्यानंतर त्यांची मदत कोणत्या पद्धतीने, कशा पद्धतीने करायचं हे शिकायचं तर फक्त देशमुख साहेबाकडूनच शिकावं लागेल. कारण आमच्यासारखे तरुण मंडळी जे आज बरेचसे राजकारणामध्ये आहेत, त्यांनी तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या लोकांचा विचार घेऊन राजकारणामध्ये आले नाहीत. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासारखं समाजकारण, राजकारण कसं करायचं हे इथले तरुण मंडळी समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आदर्श घेतात आणि तुम्ही त्यांच्याच आठवणी पुसायला निघालात. वारे बहादर. अहो, शिक्षण शिक्षण संस्था असू द्या, शिक्षक असू द्या, त्यानंतर सहकारी बँका असू द्या, सहकार क्षेत्र असू द्या, कुठलंही क्षेत्र असू द्या, हो कुठलंही क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रामधले त्या क्षेत्रामधल्या माणसाला विचारा की देशमुख साहेब काय होते. देशमुख साहेब हे एक ब्रँड होतं, ब्रँड, महाराष्ट्राचा ब्रँड होता. खणखणीत नाणं होतं, खणखणीत नाणं देशमुख साहेब. आणि तुम्ही त्यांच्या आठवणी पुसायला निघालात, चालणार नाही. आणि तुम्ही त्यांच्या आठवणी पुसूही शकणार नाही. हा आपला शब्द आहे. लातूरमध्ये एकच ब्रँड चालतो, तो म्हणजे देशमुख ब्रँड, आदरणीय विलासराव देशमुख ब्रँड.